श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एक ऑगस्ट, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीची, आपल्या कुलदेवीची उपासना आणि पूजा केली जाते. श्रावण महिना हा दुर्गादेवी आणि भगवान शिवशंकरांची आराधना करण्यासाठी खूप विशेष मानला जातो आणि या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला कुलदेवीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. दुर्गाष्टमी तिथी ही दुर्गादेवीला समर्पित असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्या कुलदेवीला आपल्या जी सेवा आणि उपासना आहे ती केली जाते. दुर्गादेवी ही शक्ती आणि भक्तीची प्रतीक मानली जाते आणि म्हणून प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला येणाऱ्या कुलदेवीची पूजा आणि आराधना करावी असे आपल्या धर्मशास्त्रात सांगितले आहे.
आपल्या
परंतु प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची उपासना करणे शक्य होत नाही, म्हणून किमान आषाढ महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये आवर्जून आपल्या कुलदेवीची उपासना जरूर करावी. या श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीला कुलदेवीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, यश मिळत असते. तसेच अडलेली सर्व कामे जी आहेत ती पूर्ण होत असतात. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी ही अतिशय महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही करण्यासाठी प्रभावी उपाय सांगितले गेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीमध्ये सोन्यासारखे दिवस येतील. आयुष्यातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एक दिवसातच इच्छापूर्ती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु प्रत्येक घरातल्या स्त्रीने हा उपाय आवर्जून करायचा आहे, कारण पवित्र श्रावण महिना चालू आहे. सर्व महिन्यापेक्षा श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि त्यात दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तो कुलदेवीसाठी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यातील सगळे कष्ट दूर होऊन सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. जर आपण श्रावण महिन्यात कुलदेवीची पूजा केली तर आपल्या जीवनातील अप्रिय घटना टाळण्यास मदत होते. तसेच आपल्या कुटुंबाला सर्व नकारात्मक गोष्टींपासून दूर ठेवण्यात येते आणि आपल्याला यामुळेच श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही एक वस्तू जी आहे ती आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. ही जी वस्तू आहे ती अर्पण केल्यामुळे आपल्याला आपल्या सगळ्या इच्छा पूर्ती होतील, कारण आपली ही जी कुलदेवी आहे ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलांचं, पतीचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टीपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करते आणि म्हणूनच आपली कुलदेवता ही स्त्रीदेवता असेल तर उद्या दुर्गाष्टमीला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि म्हणून उद्या आवर्जून प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. सांगितल्याप्रमाणे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची, तुळशीची पूजा करायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असायलाच हवा. बघा, आपली कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपल्या कुलदेवीचं नाव जर आपल्याला माहीत असेल तर आपल्या आयुष्यातील अनेक नाव ह्या दूर होतात.
बघा, बऱ्याच जणांना आपली कुलदेवी कोणती आहे हेच माहिती नसतं आणि बघा, ज्यांना माहीत नाही त्यांनी आवर्जून माहिती करून घ्या. आता बघा, तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही फोटो असेल तर फोटो समोरसुद्धा हा उपाय करू शकता आणि फोटोही जरी नसेल, टाकही नसेल तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी जी घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय देवघरासमोरच करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला देवघरासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण बघा, कोणतीही सेवा आपण देवाला म्हणजे जेव्हा करत असतो देवाची पूजा अर्चा किंवा एखादी जी सेवा, तर ती दिव्याच्या साक्षीने केली जाते, म्हणून दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करत असताना श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा मग नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. यानंतर स्वच्छ टाक पुसून घ्यायचा, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे आणि त्यानंतर या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हे कुंकू अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग श्रीसुक्तांचं पठण करत तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अजिबात घेऊ नका. ज्याला अखंड फूल असेल असे अखंड लवंगा अकरा घ्यायच्या, एका वाटीमध्ये घ्यायच्या. एक लवंग तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय हा नवार्णव मंत्र म्हणायचा आणि ही एक लवंग जी आहे ती तुम्हाला कुलदेवी समोर अर्पण करायची आहे. आता अर्पण करताना लवंगाचं फूल जे आहे ते आपल्याकडे असावं आणि देठ जो आहे तो देवीकडे असावा. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून या अकरा लवंगा तुमच्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. आता या लवंगा अर्पण करून झाल्यानंतर कुल कुलदेवीला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची, धूप ओवाळून घ्यायचा आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून अकरा वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण अकरा वेळा करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरी देखील चालेल. तसेच तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. या सगळ्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात आणि या सेवेला मुळे काय होतं की आपली जी कुलदेवी आहे ती साक्षात आपल्यावर प्रसन्न होतं आणि ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न राहते त्या घराचं, त्या मुलांचं, त्या कुटुंबाचं अगदी भरभरून अशी प्रगती होत असते. आपल्या स्वामीच्या केंद्रामध्ये पण सांगितलं जातं बघा, वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला मूळ ठाणावर जात जा आणि देवीची ओटी भरत जा, कारण कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण ती आपल्या कुळाची आई आहे. आपल्या ला कुठ जे कुळ कोणतं आहे ते माहिती असणं किंवा आपली आई कोणती आहे हे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून वर्षातून एकदा आपल्याला एकदा तरी आपल्या आईला भेटायला जावं असं म्हटलं जातं. परंतु बघा, तिथे प्रत्यक्ष जाऊन मूळ ठाणावरती आपण हा उपाय करू शकत नाही, म्हणून घरच्या घरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा एक उपाय आवर्जून करा. तसेच बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण दर शुक्रवारी जरा जिवतीचं व्रत करत असतो. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही शुक्रवारी तुम्ही आपल्या देवीची ओटी नक्की भरा. तुमच्याकडे टाक असेल तर तिथे तुम्ही ती ओटी भरा. एखाद्या स्त्रीला बोलवा आणि ती जी ओटी आपण देवीला भरलेली आहे ती त्या स्त्रीच्या ओट्यामध्ये घाला आणि ओटी भरून तिचा मान सन्मान करा. अशी बघा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली तर ती खूप शुभ मानली जाते आणि म्हणून तुम्हाला या ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. तसेच जर तुम्हाला उद्या शक्य असेल तर आपल्या कुलदेवीला तांबूल आवर्जून अर्पण करा. आता तांबूल हे बऱ्याच जणांना माहिती नाही ते नक्की काय आहे. तर बघा, तांबूल हा एक पानाचा विडा असतो. जिथे पान शॉप असतो तिथे तुम्हाला तो सहज मिळून जातो. पण त्यांना सांगायचं असं की देवीला अर्पण करण्यासाठी तांबूल हवं आहे, तर ते तुम्हाला तांबूल बनवून देतात. तर ते तांबूल आणून तुम्हाला तुमच्या कुलदेवीला आणून अर्पण करायचं. अर्पण केल्यानंतर तुम्ही ते दुसऱ्या दिवशी घरामध्ये प्रसाद म्हणून खायचं. फक्त घरामध्येच तो प्रसाद म्हणून खायचं, बाहेरील व्यक्तीला कोणालाही ते तांबूल द्यायचं नाही. त्याचबरोबर ज्या लवंगा आपण कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत त्या लवंग दुसऱ्या दिवशी तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याने एक एक खाऊन घ्यायच्या. आणि बघा, जर तुम्हाला खाणं शक्य नसेल तर तुम्ही चहा बनवता तर त्या चहामध्ये त्या लवंगा टाकायच्या आहे, परंतु इकडे तिकडे त्या लवंगा कुठेही फेकून द्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचे आहेत. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत नव्याने पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.